जो मी तुम्हाला ब्लाऊज याची कटिंग पूर्ण दाखवते, त्याची फिटिंग अगोदर बघा किती डीप नेक आहे आणि सुंदर पद्धतीने हा ब्लाऊज बसला आहे. तर 32 चेस्टमध्ये आपण प्रिन्सेस कट शिवला आहे. तुम्ही गळा बघू शकतात किती ब्रॉड आहे आणि गोल आहे, उंचीला पण भरपूर आहे, तरी पण कुठेही शोल्डर उतरत नाही, कारण आपण नॉड ही एकदम ढिल्ली लावली आणि याच्यामध्ये आपण हे 3 लटकन दिलेत कस्टमरच्या आवडीनुसार. तर आपण पुढची बाजू पण बघू तर कशा पद्धतीने झाली. तर 9.5ची आपण बाही घेतली आणि हा प्रिन्स कट आहे. तर याच्यामध्ये बाहीला आकार किंवा मोंड्यामध्ये कुठेही कमी जास्त काहीच नाही, खूप सिंपल. नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण बघणार आहोत 32 चेस्टमध्ये प्रिन्सेस ब्लाऊज. याच्या अगोदर पण मी 32 साईजचा प्रिन्सेसमध्ये व्हिडिओ टाकलेला, बॅक साईड हुक होते. आता आपल्याला फ्रंट साईड हुक आहे आणि कटिंग आपल्याला सविस्तर पाहायला भेटेल. तर जे माझ्या यूट्यूब चॅनलला नवीन आहेत तर त्यांचं अगदी मनापासून स्वागत. असेच व्हिडिओ बघा आणि कमेंट करा, कमेंटचे नक्की उत्तर भेटत चालेल. आणि आपला फेसबुक चॅनल आहे वंदना गायकवाड. आता आपण जे घेतले ते अस्तर आहे आणि हे वेल्वेटमध्ये आपल्याला मेन ब्लाऊज पीस आहे. तर आपण याच्यामध्ये बाहीला अस्तर लावायचं नाही, बिना अस्तरची बाही होणार आणि आपण फक्त बॅक साईड आणि फ्रंट साईडला आपण अस्तर लावणार. तर आपण मग 80 सेंटीमीटरच अस्तर घेतले. आता आपण याच्यामध्ये मापं कशी टाकायची ती बघायचे. आता उंची आहे कस्टमरची 13 इंच. खूप सुंदर कमेंट येतात, म्हणजे भरपूर छानच येतात का जे मी शिकवते ते नक्कीच त्यांच्या लक्षात येते. तर सगळ्यांना thank you, जेवढे कमेंट करतात त्यांना thank you. जेवढं तुम्ही व्हिडिओ शेअर करता तर समोरच्याला पण नक्कीच तुमच्याकडून पण काहीतरी मदत भेटेल, शेअर करत चला. आता आपण 14 इंच उंची घेतली ब्लाऊजची, आपण पाठीमागचा भाग काढतोय तर हा ब्लाऊज होईल 13 इंचाचा. उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, मी हर एक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले. शोल्डर आहे 5 इंच, 32ला शोल्डर 5 इंच एकदम परफेक्ट असं बसतंय. तसंच मोंड्यासाठी पण घ्या 5 इंच एकदम परफेक्ट. 32चा चौथा भाग येतो 8 इंच, त्याच्यामध्ये तुम्ही 2 इंच शिलाई मार्जिन ठेवा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार शिलाई मार्जिन ठेवू शकता. अर्धा इंच मी पाठीमागं आले. जसं मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये जो ब्लाऊज मी शिवला आहे, सगळेच कस्टमर व्हिडिओ काढू देत नाही ब्लाऊज घातल्याच्या नंतर. तर तुम्ही जो कालचा व्हिडिओ आहे 32मध्ये तो बघू शकतात का एकदम सुंदर पद्धतीने जे आपण हे अर्धा इंच पाठीमागं घेतोय तर हे कशासाठी का पाठीमागच्या बाजूने अजिबात चून पडत नाही आणि फ्रंट बाजूने पण चून पडत नाही, याच्यासाठी आपण इथपासून पाठीमागं अर्धा इंच घेतोय. आता हे सविस्तर आपण याला जोडून घेऊ. तर अशा पद्धतीने हे जोडून घेतले. आता नॉर्मली तर तुम्ही थोडंसं खाली जरी गेले तर काही हरकत नाही, पण हा जो भाग आहे तो आपल्याला इथपर्यंतच कट करायचा आहे. आता आपण याच्यानंतर आपल्याला किती आपल्याला कंबर पाहिजे, तर कंबर आपलं होतं 24, तर 24चा चौथा भाग येतो 6 इंच.
1 इंच आपण टकसाठी घेतला आणि 1.5 इंच आपण शिलाई मार्जिन घेतली. हे आपण जोडून घेऊ. तुमचा कंबर कमी जास्त जरी असला तर त्यानुसार तुम्ही चौथा भाग काढा आणि नंतर जोडून घ्या. गळा घ्या, 2.25 घ्या किंवा 2 घ्या, एकदम परफेक्ट असं बसून जाते. 10 इंच आपण गळा घेऊ, 9.5चा होऊन जाईल. अर्धा इंच आपण त्याच्यामध्ये शोल्डर जोडण्यात जातं. आता याला आपल्याला मटका गळा घ्यायचा आहे. तर मटका गळ्यासाठी तुम्ही सुंदर पद्धतीने आकार देऊ शकतात, एकदम हलक्या हाताने. कस्टमरला जास्त पण आतमध्ये नको आहे. थोडासा खालच्या बाजूने. आता ज्यावेळेस आपण हा कट करू तर एकदम सविस्तर येऊन जाईल. अशा पद्धतीने हा ब्लाऊज झालाय पाठीमागचा पूर्ण कटिंग. आपण याची कटिंग करू. आता आपल्याला फ्रंट बाजू कशा पद्धतीने कट करायचे किंवा कोणत्या गोष्टीचे लक्ष द्यायचे आपल्याला ते बघूया. थोडंसं मी एक लाईन एवढं खाली घेतले, याने काय होतं फिटिंग व्यवस्थित बसती. नाही घेतलं तरी पण फिटिंग व्यवस्थित बसते आणि घेतलं तरी फिटिंग व्यवस्थित बसते. तर काही हरकत नाही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता कंपल्सरी आपल्याला 1 इंच जास्त घ्यायचे. आता आपल्याला बाही कट करायचीच नाही, तर आपण अगोदर एकसारखं आखून घेऊ आणि नंतर आपण 1 इंच जास्त घेऊ. आता तुम्ही बंद बाजू घ्या किंवा ओपन बाजू जरी घेतली तुमच्याकडून तरी चालते, कारण आपल्याला याच्यामध्ये समोरच्या बाजूने हा हुक बसवायचे आहेत. आता त्याच्या अगोदर आता मी तुम्हाला दाखवते. एक तर तुम्ही हा पाठीचा भाग याच्यावर ठेवून पण करू शकतात. आता आपण हे जे 1 इंच घेतले इथपासून आपल्याला 14 इंच घ्यायचं नाही, तर आपल्याला जी वरची लाईन आहे तिथपासून आपल्याला 14 इंच घ्यायचं आहे, कारण आपण पाठीचा भाग पण 14 इंचावरच घेतला. एक लाईन आखून घ्यायची परत एकदा. जसं आपण पाठीमागचा भाग कट करताना मापं टाकले त्यानुसारच आपल्याला मापं टाकून घ्यायची. 5 इंच, थोडंसं खाली आले 5 इंच. एकसारखी लाईन आखण्यासाठी आपण ते 5 इंच घेतले. नंतर आपण एक आकार देऊन घ्यायचा आहे. आता ही लाईन आपण सरळ करून घ्यायची. का आपल्याला चौथा कितवा भाग आला आपला 32चा चौथा भाग म्हणजे 8 इंच आणि त्याच्यामध्ये आपण 2 इंच मिक्स केले. ही झाली आपली शिलाई मार्जिन. 6 इंच आपलं कंबर आलं. आता आपण याच्यामध्ये असं पण करू शकतो. आता मी माप तर नक्कीच टाकून घेणार आहे, त्यानुसार पण एकदम परफेक्ट बसते. पण आपल्याला जे पॉईंट आहेत म्हणजे आपले फिटिंगचे असू द्या किंवा मग गळ्याचे असू द्या, ते एकदम पटकन आपल्याला काढता येतील, म्हणजे आपला टाइमपास हा अजिबात होणार नाही. अशा पद्धतीने जरी टाकलं तरी पण तुमचं एकदम परफेक्ट होऊन जाणार माप. बघू शकतात, थोडंसं प्रेस करा, हे बघू शकतात तुम्ही एकदम परफेक्ट असं येऊन गेलं. आता याच्यामध्ये ही लाईन आपली तिरकी आलेली, मग आपण याला 1 इंचावर आकार देऊ शकतो.
जसं तुम्ही बघू शकता नॉर्मल आता याच्यापासून आतमध्ये घ्यायचं आहे आपल्याला 1 इंच. आता फ्रंट गळा आपल्याला घ्यायचा आहे 2 इंचाचा. 2 इंचाचा गळा घेतल्याच्या नंतर 6.5वर आपण एक मार्किंग केली आणि 2.5 इंचावर आपण एक याला गळा टाकला. आता याच्यामध्ये एक तर तुम्ही चौकोनी पण गळा घेऊ शकतात किंवा गोल घेऊ शकतात किंवा पान गळा पण घेऊ शकतात, तुम्ही तुमच्या आवडीनुसार हा घेतला तरी चालते. आता आपल्याला यायचं आहे मेन म्हणजे ब्लाऊजचा टक्स. टक्ससाठी आपण आडवं घ्यायचं आहे 3 इंच, वरून आपल्याला घ्यायचं आहे 10 इंच. आपला टक्स येणार 9.5 इंचावर. आता 10 इंचावर एक पॉईंट जर दिला तर आपण अर्धा इंच शोल्डर गुंतवतो, तर मग आपला 9.5वर येऊन जातो. तर ही लाईन आपण सरळ आखून घ्यायची आणि नंतर मग याला पॉईंट द्यायचा आहे अशा पद्धतीने. आता 32 चेस्ट आहे तर आपण 2 इंचाचा जरी टक्स घेतला तर एकदम व्यवस्थित बसतो. आता ही लाईन आपण जे खालचं 1 इंच घेतलं होतं त्याच्यामध्ये जोडू. हे झालं आपलं. अशा पद्धतीने याला आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जे 2 इंच आपण टक्ससाठी घेतले तेच 2 इंच आपण बाहेर घ्यायचे आणि तेच लाईन आपल्याला वरती घ्यायची. बघू शकतात. आता हे 2 इंच आपण असं जरी कटिंगसाठी घेतलं, असं जरी घेतलं तरी चालते. हे पाहू शकतात. आता हा तिरका भाग मी वरती घेतलाय आणि हे इथपर्यंत घेतले. पण काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले हा भाग तुम्ही इथे जरी जोडला तरी चालते, कारण ज्यावेळेस आपण हा प्रिन्सेस कट जोडतो तर त्यावेळेला काय होतं, ज्यावेळेस जोडल्याच्या नंतर समोरचा भाग कमी पडतो, तो कमी पडू नये याच्यासाठी आपण 1 इंच हे जास्त घेतले. आता आपण याची कटिंग करू. आता मी तुम्हाला कटिंग केल्याच्या नंतर दाखवते. खूप सविस्तर कटिंग आहे आणि ज्यांना समजते त्यांनी कमेंट करा, कारण काय होतं कमेंट केल्याच्या नंतर थोडंसं स्वतःला पण पॉझिटिव्ह वाटतं का आपण जे शिकवतोय ते नक्कीच समजते, कारण माझं सगळं काम मी शक्यतो कस्टमरच्या कामावर दाखवते. हा झाला आपला टक्स. आता ज्यावेळेस आपण जोडतो तर त्यावेळेला आपल्याला अशा पद्धतीने ब्लाऊज आपला होऊन जातो. तर बघू शकतात आपला 32 चेस्टमध्ये हा ब्लाऊज हा कंप्लीट झाला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ज्यांना बाही कटिंग पाहिजे त्यांना मी नक्कीच दाखवणार साईजनुसार. तर आपण अगोदर जो ब्लाऊज पीस आहे याच्यावर अगोदर आपण बाही कटिंग करून घेऊ.
अगोदर आपल्याला काय करायचं आहे, डबल फोल्डमध्ये घेतलं आहे मी. आता मला याच्यामध्ये प्लेन कपडा कशावर पण घ्यायचा नाही, तर मग मी ते थोडासा सोडून देते. जो प्लेन भाग आहे तो आपल्याला कशातच घ्यायचा नाही, कारण ते व्यवस्थित दिसणार पण नाही. मटका गळा होता याचा. तर थोडंसं बंद बाजू माझ्याकडून आहे, तर याचं काय होतं, ज्यावेळेस आपण वेल्वेटचा ब्लाऊज शिवतो तर थोडंसं मागं पुढं होऊन जातं, तर थोडंसं एक्स्ट्रा सोडा म्हणजे व्यवस्थित होऊन जाईल. जरी मागं पुढं झालं तर आपल्याला ॲडजस्ट करता येतं. हा झाला आपला पाठीचा भाग काढून. आता प्रिन्सेसमध्ये आपण क्रॉस पट्टी पण जोडू शकतो, त्याची कटिंग वेगळी आहे, थोडीशी वेगळी आहे, पण जे आपले शोल्डर मोंड्याचं माप टाकतो ते सेम आहे, त्याच्यामध्ये काहीच बदल नाही, छोटा छोटा बदल होऊन जातो. कधी पण आपण कटिंग करताना आपल्याला सारी लेअर व्यवस्थित आहे का नाही हे चेक करून घ्यायचं असतं. आता इथं थोडंसं खालीवर वाटतंय तर आपण तिथं दुसरा पार्ट ठेवून बघू. जिथं आपल्याला योग्य वाटेल त्याच ठिकाणी आपण कट करू. आता जवळजवळ एवढ्या कपड्यामध्ये आपला ब्लाऊज हा पूर्ण कटिंग झाल्यासारखाच आहे. तर मग मी हे डायरेक्ट असं कट करते आणि बाकीचा कपडा सगळा बाहीसाठी यूज करणार. तर पाहू शकतात थोडंसं मी जास्तच ठेवले, कारण थोडंफार मागं पुढं होतं या कपड्यामध्ये. अशा पद्धतीने आपली पूर्ण कटिंग झाली. आता आपल्याला बाही कटिंग करताना जेवढी आपल्याला बाही घ्यायची त्यानुसार आपल्याला फोल्ड करायचं आहे. तर बाहीला आपल्याला नक्की जॉईंट द्यावा लागेल. तर त्याच्या अगोदर आपण बघूयात जेवढी बाही आहे तेवढं मी सरळ कपडा काढून घेते. आता कस्टमरची याच्यामध्ये बाही आहे 9 इंचाची, तर मला याच्यामध्ये 10 इंचावर तरी घ्यावाच लागेल. आता मला असं वाटतं याच्यामध्ये आपण जे समोरची बाजू मुडपणार किंवा याच्यावरच दाखवते मी तुम्हाला, कपडा थोडासा शिल्लक आहे तर आता याच्यामध्ये जर कपडा पुरला तर आपण बाही कटिंग याच्यावरच बघूयात.
आता 9 इंचाची बाही लागते तर आपल्याला 10 इंच लागते, बरोबर. 10मधून 3 इंच आपल्याला वजा करायचे, तर 7 इंचावर एक मार्किंग येईल. आता आपल्याला घडी कितीची घेतली पाहिजे हे जर चेक करायचं असेल तर ते कशा पद्धतीने चेक करायचे. बाही कटिंग करायला 32 साईजमध्ये घडी कितीची आली पाहिजे, तर जवळजवळ 7.25 बसते. तर 7.25वर आपण एक मार्किंग करू, प्लस त्याच्यामध्ये 1.5 इंच जास्त घेऊ. तर ही लाईन आपण इथं कव्हर करू आणि ही लाईन आपण इथं कव्हर करायची. आता आपल्याला एक लाईन जरी आखून घेतली तरी चालते. ही लाईन आपण सरळ आखून घेऊ. 3 किंवा आपण 3.5 इंच जरी डाऊन केलं तरी चालते. आता इथं थोडासा कपडा कमी पडलाय, पण ते सगळ्या गोष्टी मी नंतर मॅनेज करेन जॉईंट देऊन. तर अशा पद्धतीने मी जोडून घेणार. आता इथं मला थोडंसं अस्तर लावावंच लागणार आहे, कारण कमी पडलेला 80 पॉईंट कपडा होता, मी तुम्हाला अगोदर पण सांगितलेला. आणि नंतर आपल्याला जेवढा दंडघेर आहे तेवढा आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे. तर दंडघेर आहे 4.5 इंच, 4.5मध्ये आपण 2 इंच लूजिंग ठेवायचे. तर त्यानुसार आपण लूजिंग पण ठेवली. नंतर बाही कटिंग करू. आता प्रॉब्लेम कसा झाला आहे बघू शकतात. आता फक्त आपल्याला थोडंसं जॉईंट दिल्याच्या नंतर हा प्रॉब्लेम पण सॉल्व्ह होईल. पण ज्या वेळेस मला शिवायला घेईल मी जोडीन त्यावेळेस मग आपण नंतर एकदा बाहीला सेप देऊन घेऊ. तर अशा पद्धतीने बाही कटिंग करायची. जे नवीन आहेत त्यांनी जुने व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला परफेक्ट कळून जाईल. तर आपण पुन्हा भेटू नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.